मी व्यवसायाने डॉक्टर होतो, पण माझं कुठलंही असं मोठं क्लिनिक नव्हतं. माझं क्लिनिक फक्त एका छोट्या गल्लीत चालत होतं. आज मला थोडा उशीरच झाला होता, नाहीतर मी रात्री 12 वाजेपर्यंत घरी पोचायचो. पण आज तर 1 वाजून गेला होता. मला एवढ्या उशिरा बाहेर राहणं अजिबात आवडत नव्हतं, म्हणून मी लवकर लवकर उरलेले पेशंट पाहिले आणि उठलो. क्लिनिक बंद करून बाहेर पडणारच होतो, तेवढ्यात समोर एक सुंदर मुलगी उभी राहिल्याचं दिसलं. मी जरी डॉक्टर होतो तरीही मुलींच्या बाबतीत पटकन कमकुवत पडायचो. स्त्रिया मला नेहमी आकर्षित करत असत. मी स्वतःही दिसायला चांगलाच आकर्षक होतो. माझं वय जास्त नव्हतं, त्यामुळे मुली लवकरच माझ्याकडे ओढल्या जायच्या. पण आज मात्र त्या मुलीला पाहून माझं मन एकदम खाली गेल्यासारखं वाटू लागलं, कारण ती मुलगी दिसायला अविश्वसनीय सुंदर होती. ती अचानक माझ्या जवळ आली, चारही बाजू नीट पाहिल्या आणि मग हळू आवाजात म्हणाली, डॉक्टर साहेब, मला तुमच्याशी एक अतिशय महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे. मी तिच्याकडे पाहिलं आणि मान हलवून म्हणालो, बोला पटकन, तुम्हाला कोणती गोष्ट बोलायची आहे? मी खूप आदराने बोलत होतो, कारण मी तिच्यासोबत थोडा वेळ घालवू इच्छित होतो. आता माझं हृदयही तिला पाहून अस्वस्थ होऊ लागलं होतं. मला असं वाटत होतं की जणू मी स्वतःवर नियंत्रण ठेवू शकत नाही. ती मुलगी बोलू लागली, डॉक्टर साहेब, मी काही साधी सोपी गोष्ट सांगणार नाही. ही गोष्ट माझ्या सन्मानाशी संबंधित बाब आहे. मी तिला विश्वास दिला की तुमच्या सन्मानाला कुठलीच ठेच पोहोचणार नाही आणि ही गोष्ट कुठेही बाहेर जाणार नाही. तुम्ही निश्चिंतपणे तुमची समस्या सांगा. तेव्हा रात्रीचे 1 वाजले होते. मी घरी जायचा इच्छुक होतो, पण ना जाणो अशी कोणती ताकद होती जी मला तिथेच थांबवून ठेवत होती. ती मुलगी अजून जवळ आली आणि विश्वासू स्वरात म्हणाली, डॉक्टर साहेब, मला माहीत आहे की तुम्ही खूप चांगले व्यक्ती आहात. मी तुमच्याबद्दल खूप चांगल्या गोष्टी ऐकल्या आहेत. तुम्ही लोकांचे मोफत उपचारही करता. मला तुमच्याशी एक महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे. खरं तर माझ्या लग्नाला काहीच आठवडे बाकी आहेत, पण मी माझं कुवारेपण गमावलं आहे. मला माहीत आहे की हे एका मुलीसाठी खूप महत्त्वाची गोष्ट असते. लग्नाच्या पहिल्या रात्री जेव्हा माझ्या नवऱ्याला कळेल की मी कुवारी नाही, तेव्हा तो लगेच दुसऱ्या दिवशी मला घटस्फोट देईल. मी नाही इच्छित की मी घटस्फोटचा डाग घेऊन आयुष्यभर जगावे. म्हणूनच मी तुमच्याकडे आले आहे की तुम्ही काहीही करून माझं कुवारपण परत आणावं. मी सुद्धा थोडा रंगीला स्वभावाचा माणूस होतो आणि ती मुलगी पूर्णपणे मला तिच्या आकर्षणाने खेचून घेत होती. जेव्हा तिने सांगितलं की तिने आपलं कुवारपण गमावलं आहे, तेव्हा मी समजून गेलो की इथे माझं काम सहज होऊ शकतं. जर मी तिचं कुवारपण परत आणलं तर त्याच्या बदल्यात ती मला काही जवळीकतेचे क्षण तरी नक्कीच देऊ शकते. माझ्या मनात खूप काही चालू होतं. मी तिला लगेच विश्वास दिला, तू अजिबात घाबरू नकोस आणि काळजी करण्याची काहीच गरज नाही. तू अगदी योग्य ठिकाणी आली आहेस. मी तुला नक्कीच मदत करेन. काहीच दिवसात तुझं कुवारपण परत येईल आणि तुझा नवरा तुला कोणत्याही परिस्थितीत सोडणार नाही. माझं हे ऐकून ती मुलगी अचानक खूप आनंदी झाली आणि त्वरित माझ्यासोबत क्लिनिकमध्ये आत शिरली. माझं हृदय जोरजोराने धडकू लागलं. तिचा आवाज माझ्या कानात गुंजत होता. मला भीतीसुद्धा वाटत होती की जर कुणी मला या अवस्थेत पाहिलं तर माझी खूप बदनामी होईल. या परिसरात माझी बरीच प्रतिष्ठा होती. लोक माझ्याबद्दल खूप चांगले विचार करत होते. माझे उपचार लोकांसाठी लाभदायक होते आणि त्यामुळे ते मला पसंत करायचे. ती मुलगी क्लिनिकमध्ये येऊन एका कोपऱ्यात शांतपणे बसली. मला आश्चर्य याचं वाटत होतं की तिने येण्यासाठी रात्रीचा वेळ का निवडला असावा. ती खूप सुंदर होती, पण तिला इथे येताना किंचितही भीती वाटत नव्हती. शेवटी ती कोणत्या कारणाने आली होती आणि तिच्यासोबत कोणीही नव्हतं. याच गोष्टींनी मला विचार करायला भाग पाडलं होतं. खरंच म्हणतात की जेव्हा एक पुरुष आणि एक स्त्री एकटे असतात तेव्हा त्यांच्या मधोमध तिसरा शैतानही असतो आणि त्या क्षणी तो शैतान माझ्यावर पूर्णपणे हावी झाला होता. मी ही संधी गमावू शकत नव्हतो. मी तिच्या जवळ जाऊन बसलो आणि तिच्याशी बोलू लागलो. मी तिला विचारलं, तू तुझं कुवारपण कसं गमावलंस? ती म्हणाली, लग्नाआधी माझा एक प्रियकर होता ज्याच्यासोबत मी खूप पुढे गेले होते. त्याच्याशी माझे शारीरिक संबंधही झाले होते. पण लग्नाची वेळ आली तेव्हा त्या माणसाने लग्न करायला नकार दिला आणि उलट माझ्यावरच वाईट चारित्र्याचे आरोप करत मला सोडून दिलं. अचानक माझ्यासाठी चांगलं स्थळ येऊ लागलं. मला काहीच समजत नव्हतं की हे माझ्यासोबत काय चालू आहे. त्याच दिवसात माझ्यासाठी एक खूप चांगलं स्थळ आलं, जे माझ्या आईवडिलांनी कोणतीही शंका न घेता स्वीकारलं आणि माझं लग्न ठरवलं. आता मला याचीच चिंता होती की जर माझ्या होणाऱ्या नवऱ्याला समजलं की मी पूर्वीच आपलं कौमार्य गमावून बसले आहे तर तो मला घटस्फोट द्यायला फक्त काही सेकंदच लावेल. मी नाही इच्छित की माझं आयुष्य अशा प्रकारे उद्ध्वस्त होऊ नये. ती मुलगी आपली नजर खाली झुकवून तिच्याबद्दल सर्व काही सांगत होती. मी काही बोलणारच होतो त्याआधीच ती मला म्हणाली, मी तुम्हाला दाखवू शकते की माझं कौमार्य कसं संपलं. माझ्या डोळ्यात चमक आली, कारण मला माझं उद्दिष्ट पूर्ण होताना दिसत होतं. मी तिच्या कहाणीत अजिबात रस घेतला नाही. मी तर फक्त योग्य क्षणाची वाट पाहत होतो. जसा तिने कपडा हटवला तसं माझं हृदय घशात आलं. ती मुलगी तर काहीतरी वेगळंच करण्याच्या तयारीत होती. मी पूर्णपणे बर्बाद झालो होतो. तिने माझ्यासोबत काय केलं मला स्वतःलाच काही कळत नव्हतं. मी तिच्यासोबत शारीरिक संबंध बनवू इच्छित होतो. माझ्या वाईट इच्छांना पूर्ण करू इच्छित होतो. पण आज देवाने मला याचं योग्य फळ दिलं होतं.
ती मुलगी नक्कीच कोण होती, ती कुठून आली होती, मला काहीच समजत नव्हतं. तिने माझी प्रतिष्ठा मातीमोल करून टाकली होती. मी तिच्याशी बदला घ्यायचं ठरवलं, पण माझ्याच मनात वाईट हेतू होते. कुठेतरी मी तिच्यासोबत जवळीक साधू इच्छित होतो, परंतु मी तिला स्पर्श सुद्धा केला नव्हता. तरीही तिने माझ्यासोबत ते केलं ज्यानंतर मी कोणालाही काही सांगण्याच्या लायकीचा राहिलो नव्हतो. मी जी प्रतिष्ठा वर्षानुवर्ष या परिसरात कमावली होती ती आज पूर्णपणे मातीमध्ये मिसळली होती. ज्या लोकांमध्ये मला सन्माननीय समजलं जात होतं त्यांच्या मनात आता माझ्यासाठी फक्त तिरस्कारच उरला होता. माझी बदनामी सर्वत्र पसरली होती. मी ज्या प्रतिष्ठित लोकांसोबत उठबस करत होतो त्यांच्यापर्यंतही ही गोष्ट पोहोचली होती. माझी प्रतिष्ठा पूर्णतः संपली होती आणि मी कोणालाही तोंड दाखवण्याच्या लायकीचा राहिलो नव्हतो. तेवढ्यात ती मुलगी माझ्या जवळ आली आणि काही बोलू लागली. अचानक ती जोरजोरात किंचाळू लागली. मी घाबरून थरथर कापू लागलो. मी आश्चर्याने ते दृश्य पाहत होतो. आत्तापर्यंत मी तिच्या अगदी जवळ बसून तिच्या सगळ्या गोष्टी ऐकत होतो, पण आता मी पटकन उठलो आणि दूर जाऊन बसलो. माझा मेंदू काम करेनासा झाला होता. ती मुलगी अत्यंत जोरात ओरडत होती आणि तिच्या किंचाळण्याने मी भयभीत झालो होतो. मला समजत नव्हतं की अचानक तिला काय झालं आहे. मी घाबरून एका कोपऱ्यात उभा राहिलो. तिच्या किंचाळण्याचा आवाज एवढा प्रचंड होता की आजूबाजूचे शेजारी त्वरित माझ्या क्लिनिकमध्ये धावत आले. त्यांना हे कळायचं होतं की इथे असा कोणता प्रकार घडला आहे ज्यामुळे एका स्त्रीचा एवढा मोठा आक्रोश ऐकू येत होता. जसे काही पुरुष क्लिनिकमध्ये शिरले, ती स्त्री ताबडतोब त्यांच्या मागे जाऊन लपली आणि रडत रडत म्हणाली, हा माणूस माझ्या सन्मानावर हात टाकण्याचा प्रयत्न करत होता. मी इथे फक्त औषध घ्यायला आले होते, पण याने माझ्यावर वाईट कृती करण्याचा प्रयत्न केला. माझ्या मनात विचारांचा महापूर आला होता. हे सगळं माझ्यासोबत अचानक काय घडलं? मी तर फक्त शांतपणे उभा होतो. माझं हृदय भीतीने थरथरत होतं. माझे हातपाय घाबरून थरथर कापू लागले होते. माझं संपूर्ण शरीर थरथर कापत होतं, कारण मला माहीत होतं की लोकांच्या नजरेत माझी प्रतिमा खूप चांगली होती, पण ही स्त्री मात्र मला सर्वांसमोर बदनाम करण्याच्या उद्देशाने आली होती. तेवढ्यात एक पुरुष संतापून ओरडला, मी आधीच सांगितलं होतं की या बदमाश माणसाला आपल्या एरियातून ताबडतोब हकलावून द्या. याचा स्त्रियांकडे बघण्याचा दृष्टिकोन साफ चुकीचा आहे. पण कोणी माझं ऐकलं नाही आणि आज बघा, या माणसाने एका निष्पाप मुलीच्या सन्मानावर हात टाकण्याचा प्रयत्न केला. त्या मुलीने अजून मोठ्याने रडत ओरडायला सुरू केली. या माणसाने माझी संपूर्ण प्रतिष्ठा संपवली आहे. मी आता कोणाच्या लायकीची राहिली नाही. आठवडाभरानंतर माझं लग्न आहे आणि या माणसाने मला काहीच राहू दिलं नाही. ती एवढ्या मोठ्याने रडत होती की मला असं वाटत होतं की मी जमिनीत गडप होत चाललो आहे. अचानक एक माणूस संतापून माझ्या दिशेने धावून आला. मी घाबरून गोंधळलो. मी स्वतःला त्याच्या तावडीतून सोडवण्याचा प्रयत्न केला, पण तो माणूस खूप ताकदवान होता. इतक्यात आणखी 2-3 लोक त्याच्या मदतीला आली आणि त्यांनी माझ्यावर एकत्रच हल्ला केला.
मला काहीच समजत नव्हतं की मी असं काय केलं होतं ज्यामुळे माझ्यावर हे सर्व अत्याचार होत होते. माझ्या मनात त्या मुलीबद्दल वाईट विचार नक्कीच आले होते, पण मी तिच्यासोबत काहीही चुकीचं केलं नव्हतं. त्यांनी मला पकडून क्लिनिकच्या बाहेर फेकून दिलं आणि गल्लीत ओढत नेलं. लोक आपल्या घरातून डोकावून पाहत होते की अचानक असं काय घडलं, पण कोणीही मला वाचवण्यासाठी पुढं आले नाही. ते लोक थांबायचं नावच घेत नव्हते. जेव्हा त्या मुलीने पाहिलं की मी बेशुद्ध अवस्थेत जमिनीवर पडलो आहे, तेव्हा ती तात्काळ आमच्यामध्ये आली आणि म्हणाली, आता पुरे, याला सोडून द्या. याने माझ्यासोबत जो गुन्हा केला आहे त्याची शिक्षा याला मिळायलाच हवी. मी ठरवलं आहे की मी याच्याशी लग्न करेन, कारण आता माझ्याशी कोणीही लग्न करणार नाही. हे ऐकून मी संतापाने थरथर कापू लागलो. मी आधीच इतका मार खाल्ला होता, पण तरीही माझ्यात एवढी ताकद होती की मी त्या मुलीला प्रतिउत्तर देऊ शकत होतो. मी त्वरित उठलो आणि संतापाने ओरडलो, मी काहीही करीन पण तुझ्यासारख्या कपटी स्त्रीशी लग्न करणार नाही. ही स्त्री आपलं कुवारपण गमावल्यामुळे माझ्याकडे मदतीसाठी आली होती की मी तिच्यावर उपचार करावा, पण मला काय माहीत होतं की ही माझ्यावरच खोटा आरोप करून माझी प्रतिष्ठा धुळीला मिळवेल. मी कोणत्याही परिस्थितीत हिच्याशी लग्न करणार नाही. तेव्हाच एका वयस्कर व्यक्तीने त्या मुलीच्या डोक्यावर प्रेमाने हात ठेवला आणि विचारलं, बाळा, तुला खरोखर या माणसाशी लग्न करायचं आहे का? ती मुलगी जोरात मान हलवून म्हणाली, होय काका, मला याच माणसाशी लग्न करायचं आहे, कारण आता माझ्याशी कोणीही लग्न करणार नाही. मी पूर्णपणे उद्ध्वस्त झाले आहे. आठवड्याभरात माझं लग्न होणार होतं, पण आता मी कोणालाही तोंड दाखवण्याच्या लायकीची राहिली नाही. मी तुम्हा सर्वांना विनंती करते की माझं लग्न या माणसाशी लावून द्या, जेणेकरून माझे जीवन सावरू शकेल. हे ऐकून ते लोक तात्काळ तयार झाले आणि माझ्या दिशेने सरसावून म्हणाले, जर तुला तुझं जीवन प्रिय असेल तर या मुलीशी शांतपणे लग्न कर, नाहीतर आम्ही तुला कुठेही जिवंत सोडणार नाही. तुला चौकात उभं करून अपमानित करू आणि दुसऱ्या दिवशी पोलिसांच्या हवाली करून टाकू. ते लोक मला उघडपणे धमक्या देत होते, पण मी ही छाती ताणून उत्तर दिलं, तुम्हाला जे करायचं आहे ते करा. मी काहीही चुकीचं केलं नाही आणि मी कोणत्याही परिस्थितीत या मुलीशी लग्न करणार नाही. हिने माझं आयुष्य उद्ध्वस्त करण्यास काहीही बाकी ठेवलं नाही, वरून माझ्यावर खोटे आरोप करत आहे, जेव्हा की मी काहीच केलं नाही. इतक्यात त्यांच्यातील एकाने माझ्या कॉलरला धरून मला झेंझोडलं आणि रागाने विचारलं, तुला तुझं जीवन प्रिय नाही का? नसेल तर मग ठीक आहे. त्याने काहीतरी बाहेर काढलं आणि ते माझ्या डोक्यावर ठेवलं. तो संतापाने गरजला, तुला कोणत्याही परिस्थितीत या मुलीशी लग्न करावंच लागेल. जर तू आज हिच्याशी लग्न केलं नाहीस तर लक्षात ठेव, हा तुझा शेवटचा दिवस ठरेल. तिथे उपस्थितीत सर्व लोक तीव्र संतापले होते. मला कळून चुकलं होतं की आता माझ्यावर मोठं संकट येणार आहे. मी स्वतःला परिस्थितीच्या हवाली करून दिलं आणि काही वेळातच त्या मुलीसोबत माझं लग्न लावून दिलं गेलं. लग्न होताच ती मुलगी तिथून निघून गेली.
आणि मी मात्र तिथेच बसून डोक्यावर हात ठेवून विचारात हरवून गेलो. मी विचार करत होतो, हे सगळं माझ्यासोबत का घडलं? थोड्याच वेळापूर्वी मी अगदी व्यवस्थित माझ्या घरी जात होतो, पण आता माझं संपूर्ण आयुष्यच बदलून गेलं होतं. पण मी मोठा ठाम निर्णय घेतला होता की मी या स्त्रीसोबत माझं आयुष्य कोणत्याही परिस्थितीत घालवणार नाही. मी स्वतःला मानसिकदृष्ट्या मजबूत केलं आणि माझ्या योजनेप्रमाणे क्लिनिक बाहेरून बंद करून घराच्या दिशेने निघालो. माझ्या मनात अनेक प्रश्न उमटत होते. या मुलीने माझ्यासोबत असं का केलं? खरं तर यामागे नेमकं काय कारण होतं? पण मला इतका संताप आला होता की मी या प्रकरणाची चौकशी करण्याचा विचारही केला नाही. त्याऐवजी त्याच रात्री मी त्या ठिकाणाहून दुसरीकडे निघून गेलो. कोणालाही याची कुठलीही खबर लागू दिली नाही. आता मी नव्या ठिकाणी जाऊन नवीन क्लिनिक सुरू करणार होतो. तसाही माझा इरादा आधीपासूनच दुसऱ्या ठिकाणी क्लिनिक उघडण्याचा होता. पण जेव्हा माझं इतकं मोठं कारण मिळालं तेव्हा मी क्षणाचाही विलंब न करता परिस्थितीच्या हवाली स्वतःला सोपवलं आणि तिथून निघून गेलो. मला काहीच माहीत नव्हतं की त्या मुलीचं पुढे काय झालं, ती पुन्हा परत आली की नाही. पण आता मला कोणत्याही अडचणीत सापडायचं नव्हतं, म्हणून मी खूप दूर जाऊन एक नवीन जीवन सुरू केलं. वेळेचं काम म्हणजे पुढे जाणं आणि तो आपल्या गतीने पुढे जातच होता. त्या गल्लीत मी नवीन क्लिनिक उघडलं. तेथील लोक मला अजिबात ओळखत नव्हते. सगळे माझ्याशी खूप सन्मानाने वागायचे. पण या सगळ्या घटनेनंतर मी एक गोष्ट नक्की शिकली होती, कधीही कोणत्याही स्त्रीवर डोळे झाकून विश्वास ठेवायचा नाही आणि तिला इतका अधिकारही द्यायचा नाही की ती माझं आयुष्य उद्ध्वस्त करू शकेल. मी रात्री 11 वाजता माझं क्लिनिक बंद करत होतो, जेणेकरून कोणीही माझ्यावर चुकीचा आरोप करू नये. वेळ पुढे सरकत होता, पण तरीही माझ्या लग्नाच्या दिवशी भेटलेली ती मुलगी वारंवार माझ्या विचारांमध्ये यायची. मी विचार करायचो की तिने माझ्यासोबत असं का केलं? तिने माझी इतक्या वर्षांची कमावलेली प्रतिष्ठा का मातीमोल केली? हे सगळं फक्त माझ्यासोबतच का घडलं? पण जे व्हायचं असतं ते होऊनच राहतं, म्हणून मी स्वतःला दिलासा देत मानसिकदृष्ट्या सक्षम बनवलं. आता माझं वय चांगलंच वाढलं होतं. माझ्या घराच्या शेजारी जे लोक होते त्यांच्यासोबत माझी चांगली ओळख झाली होती. ते खूप चांगले आणि दयाळू स्वभावाचे होते. ते माझी खूप काळजी घेत होते. त्यांची पत्नीही माझ्या व्यक्तिमत्वाने प्रभावित झाली होती. त्यांनी ठरवलं होतं की माझं लग्न करूनच देतील. एके दिवशी त्यांनी माझ्याशी याबद्दल बोलणं सुरू केलं. मी हसत हसत नकार दिला आणि म्हणालो, सध्या मी फक्त माझ्या करिअरवर लक्ष केंद्रित करू इच्छितो आणि लग्नाच्या झंझटीत पडायचं नाही. पण ते दोघं हटूनच बसले की माझं लग्न लावूनच देतील. मी अजिबात तयार नव्हतो, पण जेव्हा त्यांनी पुन्हा पुन्हा मला मनवण्याचा प्रयत्न केला तेव्हा शेवटी मी हा निर्णय त्यांच्यावर सोडून दिला आणि म्हणालो, तुम्ही ज्या मुलीची निवड कराल मी तिच्याशी लग्न करेन. जेव्हा मी या भागात आलो होतो तेव्हा मी अगदी नवीन होतो.
आणि याच पतीपत्नीने मला साथ दिली होती आणि याच कारणामुळे मी इथे टिकू शकलो. त्यांनी मला सांगितलं, आमच्या नजरेसमोर एक मुलगी आहे जी खूपच सुंदर आणि देखणी आहे, पण तिचा कोणीही आधार नाही, फक्त एक वृद्ध आई आहे आणि तीच तिच्यासोबत राहते. जर तुला इच्छा असेल तर आम्ही तुझी तिच्याशी भेट घडवू शकतो. मी मनात विचार केला, जेव्हा हे दोघं म्हणत आहेत की ती मुलगी चांगल्या स्वभावाची आणि सज्जन आहे तर नक्कीच ती चांगलीच असेल, मग लग्न करण्यास काहीच हरकत नाही. मी त्या दोघांना विश्वास दिला, तुम्ही ज्या मुलीची निवड कराल ती मला मंजूर असेल. आणि अगदी बघता बघता फक्त एका महिन्यात त्यांनी माझं लग्न मोठ्या धूमधडाक्यात लावून दिलं. पण मी अजूनही त्या मुलीचा चेहरा पाहिला नव्हता. मी सुखाने रात्रीच्या खोलीत पोहोचलो. घुंगट उचलला आणि माझ्या तोंडून मोठा आवाज निघाला. माझ्या समोर कोणी दुसरी नव्हती तर तीच क्लिनिकवाली मुलगी बसली होती. तीच मुलगी जिने काही वर्षांपूर्वी माझं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त केलं होतं, जिने मला संपवण्यात काहीच कसर सोडली नव्हती. मी असा मागे सरकलो जणू ती मला कोणती तरी गंभीर रोगाची बाधा देणार आहे. माझ्या या प्रतिक्रियेमुळे ती मुलगी घाबरली, कारण तिला समजलं की मी कोण आहे आणि मला काय आठवलं आहे. मी संतापाने पेटून उठलो आणि रागाने तिच्याकडे रोखून पाहत जोरात ओरडलो, म्हणजे माझं लग्न पुन्हा एकदा तुझ्याशीच झालं आहे तर तुला माझं आयुष्य उद्ध्वस्त करण्याची हिंमत कशी झाली? ती मुलगी भयाने थरथर कापू लागली, कारण तिला माहीत होतं की आता तिचं वाचणं अशक्य आहे. मी संतापाने गरजलो, पूर्वी मी मजबूर होतो, माझ्या जीवाच्या भीतीने मला तुला स्वीकारावं लागलं, पण आता मी लाचार नाही. सकाळ होताच मी तुला घटस्फोट देईन आणि माझ्या आयुष्यातून कायमची बाहेर टाकेन. मी तुझ्यासारख्या कपटी स्त्रीसोबत माझं जीवन वाया घालवू शकत नाही. मी हे बोलून जसं खोलीतून बाहेर जाणार तेवढ्यात तिने माझे पाय धरले. ती रडत रडत विनवू लागली, मला माफ करा, माझ्यावर विश्वास ठेवा. मी जे तुझ्यावर खोटे आरोप लावले होते ते मी पूर्णपणे दूर केले आहेत. पण माझ्या मनात एक वेगळाच गोंधळ सुरू झाला होता. मी स्वतःच्याच मनात गडबडून गेलो होतो. जेव्हा तू ती गल्ली सोडलीस तेव्हा मी ताबडतोब सगळ्यांसमोर जाऊन खरी गोष्ट सांगितली होती. मी तिथे फक्त उपचाराच्या बहाण्याने गेले होते आणि मी तुला बदनाम केलं होतं, पण हे सर्व मी फक्त पैशांसाठी केलं होतं. माझ्या कानांवर विश्वासच बसत नव्हता की ती मुलगी काय सांगत होती. मी संतापाने विचारलं, मला बदनाम करून तुला काय मिळालं? ती म्हणाली, मी माझ्या वृद्ध आईसोबत घरी राहते. एक दिवस एक माणूस माझ्याकडे आला आणि त्याने मला एक ऑफर दिली. त्याने सांगितलं की जर मी तुला सर्वांसमोर बदनाम केलं तर तो मला मोठी रक्कम देईल.
मी लगेच विचारलं, तो माणूस कोण होता? ती म्हणाली, त्याचं नाव दीपक होतं. तिने पुढे सांगितलं, दीपक म्हणाला होता की तुझी त्याच्यासोबत काहीतरी वैर आहे, त्यामुळे तो तुला सगळ्यांसमोर बदनाम करू इच्छित होता. मी गप्प बसलो. माझ्या मनात एकच विचार घोळू लागला होता, हा दीपक कोण आहे जो माझं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करू इच्छितो? अचानक माझ्या मनात एक छाया उमटली. दीपक तो माझ्या चुलत्याचा मुलगा होता, पण तो नेहमीच स्वतःला माझ्यापेक्षा कमी समजायचा. त्यामुळे तो माझ्यावर प्रचंड जळायचा. मला विश्वास बसत नव्हता की एकाच कुटुंबातला माणूस माझ्यासोबत इतकी घृणास्पद खेळी खेळू शकतो. ती मुलगी पुढे म्हणाली, मी ते काम करून तर टाकलं होतं, पण नंतर मला असं वाटू लागलं जणू मी जमिनीत गडप होत आहे. तू गेल्यानंतर मी गल्लीतल्या सर्व लोकांसमोर खरी गोष्ट सांगितली. जेव्हा त्यांना हे सर्व समजलं तेव्हा त्यांनी मला आणि माझ्या आईला खूप अपशब्द सुनावले आणि आम्हाला तिथून हकलावून दिलं. मी तुला खूप शोधलं, पण तू कुठेही सापडला नाहीस. मला माफ कर. मी माझ्या कर्माची शिक्षा भोगून झाली आहे. मला हे करायलाच नको होतं आणि आता मला माझ्या मोठ्या चुकीची पूर्ण जाणीव झाली आहे. मी अवघडलेल्या अवस्थेत होतो. मला समजत नव्हतं की यावर काय उत्तर द्यावं. ती पुढे म्हणाली, जर तू मला घटस्फोट दिला तर माझी वृद्ध आई हे दुःख सहन करू शकणार नाही आणि ती मरून जाईल. कृपा करून मला सोडून जाऊ नकोस. मी शांतपणे तुझ्या घरात राहीन आणि तुझी सेवा करीन, पण भगवंताच्या नावाने विनंती करते, मला तुझ्या आयुष्यातून वेगळं करू नकोस. मला काहीच समजत नव्हतं की मी काय करावं. मी शांतपणे तिच्या बोलण्याचं ऐकत राहिलो आणि तिथून बाहेर निघून गेलो. वेळ पुढे सरकत होता आणि ती मुलगी हळूहळू माझ्या घरात स्वतःचं स्थान निर्माण करत होती, पण मला तिच्याशी काहीही घेणं देणं नव्हतं. ती जेव्हा जेव्हा माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करायची, मी तिला ओरडून दूर करत होतो. पण शेवटी मीही एक पुरुषच होतो ना. मी किती काळ माझ्या पत्नीपासून दूर राहणार होतो. ती मुलगी खूपच सुंदर होती, पण त्याचबरोबर तिचं मनही खूप चांगलं होतं. तिच्या अस्तित्वाने काहीच दिवसात माझ्या अवसाड घराला सुगंधित केलं होतं. हळूहळू तिने मला स्वतःकडे आकर्षित करून घेतलं. तिच्या निर्मळ हृदयाने आणि चांगल्या स्वभावाने तिने माझं घर काही दिवसातच जणू स्वर्गासारखं बनवलं. मी भूतकाळ विसरून माझ्या वर्तमान काळाकडे वाटचाल करू लागलो. मित्रांनो, मी त्या मुलीला स्वीकारून योग्य केलं का, की मला तिला घटस्फोट द्यायला हवा होता? तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.